नमस्कार, मी छाया, मित्रमैत्रिणी आणि माझ्या सगळ्या ताईंचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. यावर्षी 2024 मध्ये makar sankranti कधी असणार आहे? यावर्षी संक्रांतीचं आगमन कशावरून होणार आहे? संक्रांत कशावर बसलेली आहे? वाहन आणि वस्त्र कोणतं आहे? कोणत्या दिशेने जात आहे? पुण्यकाळ, शुभ मुहूर्त, दान, धर्म, फलप्राप्ती, त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावं, काय करू नये, या सर्व प्रश्नांची उत्तरे मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. यावर्षी 15 जानेवारी 2024 रोजी makar sankranti ही साजरी केली जाईल. या दिवशी सूर्यदेव धनुराशीतून बाहेर पडून मकर राशीमध्ये प्रवेश कराल. तर आपण शुभ मुहूर्त पाहूया. makar sankranti पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील पाचवी तिथी म्हणजेच रवियोग आणि शतभिक्ष नक्षत्रामध्ये साजरी केली जाईल. या दिवशी रवियोग सकाळी 7:15 ते संध्याकाळी 8:07 असणार आहे. या दिवशी संक्रांतीचा महत्त्वाचा शुभ काळ पाहूया आपण. या दिवशी संक्रांतीचा महत्त्वाचा शुभ काळ सकाळी 7:15 ते 9 वाजेपर्यंत असणार आहे. या काळामध्ये आपण स्नान करून दान करावं. या काळामध्ये आपण दान केल्याने आपल्याला कितीतरी पटीने पुण्याची प्राप्ती होत असते. याशिवाय 13 किंवा 14 जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडत असतं. मात्र नेहमी मकर संक्रांतीचा सण हा 15 जानेवारीला साजरा केला जातो. जेव्हा सूर्यदेव हे मकर राशीमध्ये प्रवेश करतात तेव्हा मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जातो. आता संक्रांतीचं फळ जाणून घेऊया आपण. 14 जानेवारी 2024 म्हणजेच शके 1945 पौष शुक्ल 3 उत्तर रात्री 2:42 सूर्यदेव हा मकर राशीमध्ये प्रवेश करल. तर संक्रांतीचा पुण्यकाळ हा 15 जानेवारी 2024 रोजी सकाळपासून ते संध्याकाळीपर्यंत असणार आहे. म्हणजेच सकाळी 7:17 ते संध्याकाळी 6:20 असणार आहे. याच कालावधीला संक्रांतीचा महापुण्यकाल असंही म्हणतात. सूर्यदेवाचं मकर संक्रमण विशिष्ट करणावर होत असल्याने संक्रांतीचं वाहन यावर्षी घोडा असणार आहे. त्याचबरोबर उपवाहन हे सिंह असणार आहे. संक्रांतीने यावर्षी काळे वस्त्र परिधान केलेले आहे, हातामध्ये भाला घेतलेला आहे आणि हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेल्या अवस्थेत आहे. वास घेण्यासाठी दुर्वा घेतलेले आहेत. चित्राने भक्षण करत आहे. जातीने ब्राह्मण आहे आणि गळ्यामध्ये सोनं धारण केलेलं आहे. वार नाव गोहरा आहे आणि नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त 15 आहे. आणि संक्रांत ही उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेला पाहत आहे. आता संक्रांतीचं फळ म्हणजे काय असतं?
तर संक्रांतीने जे परिधान केलेलं आहे त्या वस्तू महाग होतात असं म्हटलं जातं आणि संक्रांत जिथून जात आहे तिथल्या जनतेला सुखाची प्राप्ती होत असते. आता संक्रांतीच्या काळामध्ये आपण काय काय दान देऊ शकतो ते पण सांगते. नवी भांडी, गाईला गवत, अन्न, तिळाने भरलेलं भांड, गूळ, तीळ, सोनं, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी वस्तू आपण आपल्या इच्छेप्रमाणे किंवा यथाशक्तीनुसार दान करू शकतो. आता संक्रांतीच्या दिवशी आपण काय करावं ते पण सांगते. तर सकाळी सगळ्यात आधी लवकर उठून आपण स्नान करावं. शक्य असल्यास आपण नदीमध्ये स्नान करावं आणि नदीमध्ये आंघोळ करणं शक्य नसेलच तर आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकावं, त्या पाण्याने आंघोळ करावी आणि त्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यावा. त्यानंतर आपली रोजची देवपूजा करून घ्यावी आणि पूजा करताना आपण गायत्री मंत्राचा जप करावा. शक्य असल्यास आपण 108 वेळा गायत्री मंत्राचा जप करावा. त्यानंतर या दिवशी तिळाचे लाडू, तिळाचे पदार्थ बनवलेले असतील ते सुद्धा वाटले जातात. या दिवशी सुगड पूजली जातात. सुगड घेऊन एखाद्या मंदिरामध्ये ववसायला जातात. देवालाही ववसले जातं. त्यानंतर सुवासिनीला सुद्धा एकमेकींना ओवसतात. या दिवशी संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला जातो. सुवासिनीला घरी बोलवतात हळदी कुंकवाला, त्यांना काहीतरी गिफ्ट दिलं जातं वाण म्हणून. आता हा व्हिडिओ आहे पाठीमागच्या वर्षीचा काळे वस्त्र घातलेला. तर या वर्षी काळे वस्त्र परिधान केलेले आहे संक्रांतीने, त्यामुळे काळे वस्त्र घालायची का नाही हा सुद्धा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर दरवर्षी आपण काय करत असतो, काळे वस्त्र घालत असतो आणि संक्रांतीने ज्या कलरचे वस्त्र परिधान केलेले आहे त्या कलरचे वस्त्र आपण वर्ज्य करतो. पण यावर्षी sankranti देवीने काळ्या कलरचे वस्त्र परिधान केल्यामुळे आपल्याला सुद्धा काळ्या कलरचे वस्त्र हे परिधान करायचे नाहीत. काळ्या कलरच्या कपड्याऐवजी तुम्ही एखाद्या डार्क कलरचे कपडे परिधान करू शकतात. तर कोणी कोणी या गोष्टीला मानतं, कोणी मानत नाही. तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कपडे परिधान करू शकतात. संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन करावं. सुगड पूजन म्हणजे शेतीमालाने भरलेला घट. सुगडाचं पूजन करावं, धूपदीप दाखवावा, तिळाचे लाडू, तिळाचा प्रसाद दाखवावा. अख्खा महाराष्ट्रभर संक्रांतीच्या सणापासून सुवासिनी स्त्रिया हळदी कुंकवाचा समारंभ हा सुरू करतात. तर ते रथसप्तमीपर्यंत, रथसप्तमीचा दिवस हा हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस असतो, तोपर्यंत स्त्रिया हळदी कुंकवाचा समारंभ करत असतात. मराठी स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळी साडी नेसतात. तिळाचे लाडू खाल्ले जातात. तिळाचं संक्रांतीला खूप महत्त्व आहे, कारण हे दिवस थंडीचे असतात, त्यामुळे अंगामध्ये उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खाल्ले जातात. त्याशिवाय बाजरीची भाकरी, मुगाची खिचडी, लोणी, वांगी, पावट्याची भाजी, गाजराची भाजी, गाजराचा हलवा असे पौष्टिक आणि शक्तिवर्धक पदार्थ खाल्ले जातात थंडीमध्ये. आणि या काळामध्ये तीळ वापरण्याचं, तीळ खाण्याचं, तीळ एकमेकाला देण्याचं एक कारण आहे. तीळ हे स्निग्ध पदार्थ असतात आणि प्रेम, मैत्री, जिव्हाळा हे टिकून राहण्यासाठी आपण काय करतो, त्या तिळामध्ये गूळ मिक्स करतो आणि ते गुळाचे लाडू, गुळाचे पदार्थ हे एकमेकांना खायला देतो, एकमेकांना वाटतो. असं केल्यामुळे एकमेकांमधला जिव्हाळा, प्रेम टिकून राहतं आणि तीळ खाल्ल्याने आपलं शरीर सुद्धा गरम राहतं थंडीच्या दिवसामध्ये. त्यामुळे तिळामध्ये गूळ घालून हे तिळाचे पदार्थ थंडीमध्ये खाल्ले जातात. आणि त्याचबरोबर या दिवशी नवविवाहित मुलींचा हळदी कुंकवाचा समारंभही केला जातो. त्या पाठीमागं पण एक कारण आहे. हळदी कुंकवाला आपण शेजारी पाजारच्या सगळ्या महिला बोलवतो, त्यानंतर मैत्रिणी, नातेसंबंधातल्या बायकाही बोलवत असतो. त्यामुळे त्या नवविवाहित मुलीला आपण त्यांची ओळख करून देत असतो. त्यामुळे नातेसंबंध वाढले जातात, ओळखी पाळखी वाढले जातात. तर या पाठीमागचं हे सुद्धा कारण आहे. संक्रांतीच्या दिवशी लहान मुलांना काळे कपडे घातले जातात, त्यांचं बोरन्हाण केलं जातं. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येतो किंक्रातीचा दिवस. तर असंही म्हटलं जातं, किंक्रातीच्या दिवशी sankranti देवीने किंक्रातीसुराचा वध करून प्रजेला सुखी केलं होतं, त्याच्या जाचातून मुक्त केलं होतं. त्याचबरोबर हा दिवस सूर्याच्या उपासनेचा दिवस सुद्धा मानला जातो. या दिवशी आपण सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा असतो. त्याशिवाय कुठलंही शुभ काम करण्याला निषेध मानले गेले. किंक्रातीच्या दिवशी शक्यतो कोणीही जास्त बाहेर जात नाही, प्रवास करत नाहीत. या दिवशी शुभ काम करण्याला वर्ज्य केले गेलेलं आहे. त्याचबरोबर या काळामध्ये आपल्या दारामध्ये कोणी गरजू आला तर त्याची गरज पूर्ण करावी, म्हणजे तान्हेल्याला पाणी द्यावं, भुकेलेला दोन घास घालावीत. या काळामध्ये अन्न, वस्त्र, पाणी त्याला काही ना काही दान नक्की करावं. आणि आपण संक्रांतीच्या दिवशी, किंक्रातीच्या दिवशी 2 दिवस का होईना तामसिक अन्न टाळावं, म्हणजे कांदा लसूण हे खाऊ नयेत. काय होतं, तामसिक अन्न खाल्ल्याने आपल्याला राग येतो आणि किंक्रातीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी आपल्याला किरकिरही घालायची नसते, भांडणं करायची नसते. त्यामुळे आपल्या तोंडून दोन शब्द वाईट जाऊ नयेत यासाठी आपल्याला तामसिक अन्न टाळायचं असतं, म्हणजे कांदा लसूण खाऊ नयेत. संक्रांतीच्या दिवशी गाईचं, म्हशीचं दूध काढणं हे वर्ज्य केले गेलेलं आहे. याशिवाय गर्भवती गाई आणि म्हशीचं दूध काढण्याला तर अत्यंत वर्ज्य केले गेलेलं आहे. एवढ्या एका दिवशी त्यांचं दूध काढू नये आणि पिऊ पण नये असं म्हणतात. आपल्याला जर माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचा आशीर्वाद पाहिजे असेल, त्याचबरोबर पितरांचाही आशीर्वाद आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला या काळामध्ये तांदूळ, मूग डाळ किंवा मूग, गूळ, तांब्याचा कलश, सोनं, लोकरीपासून बनलेले वस्त्र हे दान केल्याने सूर्यनारायणाबरोबर माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि आपल्या पितरांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद लागतात. असंही म्हटलं जातं, या काळामध्ये आपण जर दान केलं तर आपल्या पितरांची तृप्ती होऊन आपल्या जन्मपत्रिकेमध्ये काही नकारात्मक जर दोष असतील तर तेही दूर झाले जातात आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ होऊन घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. तर तुम्ही सुद्धा या संक्रांतीच्या काळामध्ये हे शुभ कार्य करू शकता आणि तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.